महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी या घडीची सर्वात मोठी बातमी आता सध्या आदिती तटकरे यांनी दिली गेली आहे. आदिती तटकरे यांच्या म्हणण्यानुसार आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते आता महिलांच्या खात्यावरती वर्ग केले जातील असे त्यांनी म्हटलंय. परंतु या पाच बँका आणि कोणत्या महिलांच्या खात्यावर हे पैसे येणार हे देखील ते सांगायला विसरलेल्या नाहीत. त्यामुळे हे पैसे कोणाला येणार नाहीत, नेमका एकवीसशे रुपयांचा हप्ता की पुन्हा एकदा पंधराशे रुपयांचा हप्ता, या दोन्हीमध्ये गफलत होती काय अशी चर्चा आहे. महाराष्ट्राचं अधिवेशन हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. हा अर्थसंकल्प सादर होण्याच्या अगोदरच महाराष्ट्रासाठी किती निधी दि दिला गेला यावरूनच महिलांसाठी सर्वात मोठा निधी सरकार देणार असल्यामुळे एकवीसशे रुपयांचा हप्ताच आता थेट खात्यावर येणार असल्याने महिलांची मात्र चांदी झाली आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागातून म वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हे पैसे आता उद्यापासूनच यायला सुरुवात होईल, कारण की होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच हे पैसे महिलांच्या खात्यावरती गे जायला पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे. जर निवडणुका आचारसंहिता लागली तर मात्र त्यांना दोन महिन्याचे पैसे देता येणार नाहीत, त्यामुळे सगळा आटापिटा चालला असल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता हे पैसे डायरेक्ट ट्रान्सफर करण्यासाठी सरकार आग्रही असल्याची भूमिका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लावून धरली आहे. सरकारपुढे जात असताना एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की आपल्याला विधानसभेला लाडक्या बहिणीमुळेच एवढं मोठं स्पष्ट बहुमत आलं आहे, तर आता देखील लाडक्या बहिणींमुळेच आपल्याला येणाऱ्या निवडणुका जिंकता येतील. तेव्हा त्यांच्या वाढ झालेल्या हप्त्यामध्ये आणि नियमित हप्त्यामध्ये आता आपण कोणत्याही प्रकारची हयगय करायची नाही. तेव्हा आदिती तटकरे यांनी देखील म्हटलं आहे की या अर्थसंकल्पामध्ये आपण त्यांचा निधी मंजूर केलेलाच आहे, परंतु दोन महिन्याचे जर पैसे दिले तर त्यांचा उपयोग चांगल्या कामासाठी होईल. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी जवळजवळ डबल हप्ता तीन हजार रुपयांचे पैसे सध्या खात्यावरती येतील असं जाहीर केलं आहे. मात्र पाच बँका आहेत, त्या बँका महत्त्वाच्या आहेत, त्यामध्ये पोस्टाच्या देखील बँका आहेत, पाच बँका असतील त्यामध्ये S B I, State Bank of India ही देखील महत्त्वाची बँक त्यांनी सांगितले गेले आहे. पोस्टातील ज्या बँका आहेत त्या बँक खात्यावरती लवकरात लवकर सगळ्यांचे अगोदर पैसे ट्रान्सफर होतील असंही सरकारने म्हटलं आहे. त्याचवेळी सरकारने पुढे म्हटलं की स्टेट स्टेट बँकवरच्या कोणत्याही शाखा असतील त्या शाखामध्ये हे पैसे लवकरात लवकर ट्रान्सफर होतील, इतरत्र छोट्या बँकामध्ये मात्र हे पैसे येण्यास वेळ लागेल असं देखील सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे आपले बँक खाते कोणत्या बँकेमध्ये आहे हे देखील महिलांनी तपासणं खूप गरजेचं आहे.
त्यानंतर त्यांनी पुढे म्हटलं की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार हे देखील त्यांनी सांगायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर गडचिरोलीपासून सुरुवात केली आहे, कारण गडचिरोली हा सर्वात गरीब जिल्हा असल्याकारणाने गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम या जिल्ह्यात पैसे आले असून आता पुढे संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, धुळे, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यात पुढचा हप्ता ट्रान्सफर होईल. त्यानंतर मात्र मराठवाड्याचे आणि पश्चिम महाराष्ट्र आणि पुन्हा शेवटी कोकणातील जिल्हे येतील असं देखील ते सांगायला विसरलेले नाहीत. त्यामुळे या हप्त्यामध्ये सध्या तीन हजार रुपयेच महिलांच्या खात्यावरती येतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आगामी निवडणुकीच्या अगोदर हे पैसे आल्यामुळे नेमकं मतदान कोणाला करायचं हा प्रश्न लाडक्या बहिणींकडे राहणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा पुढील पाच दिवसामध्ये ज्यांच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत त्यांनी तक्रार कुठे करायची यासाठी आपण संध्याकाळी नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तेव्हा हा सरकारचा सर्वात मोठा मास्टरस्ट्रोक म्हणावा लागेल. निवडणुकीच्या अगोदर डबल हप्ता देणं सरकारसाठी किती फायदेशीर ठरेल हे आगामी काळ ठरवेल. धन्यवाद.